लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अल्ताफ दादासाहेब शेख दिग्दर्शित"कर्मयोगी आबासाहेब" आता सातासमुद्रापार कान्समध्ये. अत्यंत अभिमानास्पद बातमी. देशविदेशातील प्रतिष्ठित पुरस्कारांची शतपटीने छाप उमटवणारा आपला मराठी चित्रपट "कर्मयोगी आबासाहेब" आता जगप्रसिद्ध कान्स फिल्म फेस्टिव्हलच्या मार्शे दु फिल्म मार्केटमध्ये आपल्या उपस्थितीची नोंद करत आहे. हा गौरव केवळ महाराष्ट्राचाच नव्हे, तर संपूर्ण भारतासाठी अभिमानास्पद आहे. कर्मयोगी आबासाहेब याआधीच तीस राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित झाला असून आता त्याची दखल जागतिक स्तरावर घेतली जात आहे. या गौरवामुळे संपूर्ण टीम स्वतःला भाग्यवान व प्रेरित मानत आहे. मायाक्का माऊली film production, Mumbai creation entertainment, Reliance entertainment, निर्माते बाळासाहेब महादेव एरंडे व मारुती तुळशीराम बनकर यांच्या निर्मितीत तयार झालेल्या या चित्रपटात प्रसिद्ध कलाकारांसह नवोदित कलावंतांनी देखील अत्यंत परिणामकारक अभिनय सादर केला आहे. अनिकेत विश्वासराव, हार्दिक जोशी, विजय पाटकर, प्रदीप वेलणकर, देविका दप्तरदार, पृथ्वीक प्रताप, अरबाज शेख, वृंदा बाळ, अली शेख, अमजद खान शेख, सफर शेख, सुरेश विश्वकर्मा, महादेव शिरोळकर यांची प्रमुख भूमिका आणि प्रभावी अभिनय प्रेक्षकांच्या मनात ठसा उमटवतात. चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक अल्ताफ शेख यांनी आपल्या लेखणीच्या ताकदीने आणि सादरीकरणाच्या शैलीने आबासाहेब यांचा जीवनप्रवास अगदी जिवंत आणि अंतःकरणाला भिडणारा उभा केला आहे. चित्रपटाच्या कान्समधील निवडीबद्दल टीमने आनंद व्यक्त करत आमच्या कलाकृतीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. या आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रवासात Cannes festival market coordinator Brijesh Gurnani यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन अत्यंत मोलाचे ठरले, याचीही संपूर्ण टीमने नमूद केली आहे. कर्मयोगी आबासाहेब याची ही जागतिक झेप मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक नवे दालन उघडणारी ठरणार आहे, यात शंका नाही.